लालच बुरी बला है ही म्हण आपण अगदी लहानपणापासून ऐकत आलोय. त्याचे परिणाम काय होऊ शकतात हे पण आपल्याला वेळोवेळी सांगण्यात आलंय. मात्र समाजात अजूनही असे कित्येक लाळ गाळणारे लोक आहेत ज्यांचा हावरटपणा संपायचं नावच घ्यायला तयार नाहीये. आता अशाच काहीशा पुण्यातल्या एका प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजवली आणि ते प्रकरण म्हणजे वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण. एक अशी तरुणी जिने प्रेमासाठी सगळं स्वीकारलं, पण सासरकडच्या हुंड्याच्या लालसेने तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. आता वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये आता रोज नवनवे खुलासे होत आहेत आणि त्यातच एंट्री झालीये nilesh chavan नावाच्या व्यक्तीची. आता या nilesh chavanचा हगवणे कुटुंबाशी काय संबंध आहे आणि हे नाव पुन्हा पुन्हा का येतंय, आपण सगळं बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली कोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. वैष्णवीचं दहा महिन्याचं बाळ तिच्या आई-वडिलांकडे सुपूर्त करण्यात आलं. पोलिसांनी ते बाळ तिच्या आई-वडिलांकडे दिलं, पण पहिले तीन दिवस वैष्णवी गेल्यानंतरचे विशेषतः ते nilesh chavanच्या घरी होतं आणि म्हणूनच हा nilesh chavan कोण आहे याचा शोध घेतला गेला. nilesh chavan हा सुरुवातीला वैष्णवीच्या नवऱ्याचा म्हणजे शशांक हगवणेचा मित्र असल्याचं सांगितलं गेलं. मात्र मयुरीने म्हणजेच वैष्णवीच्या मोठ्या जावेने याबाबत खुलासा केला आणि तो खुलासा थोडासा चक्रावून सोडणार आहे. मयुरीच्या म्हणण्यानुसार तो शशांकचा नाही तर तो तिची नणंद असलेल्या करिश्मा हगवणे हिचा मित्र आहे. तो हगवणेच्या बिझनेसमध्येही पार्टनर आहे. आता यासोबतच घरामध्ये जे काही वाद व्हायचे यातले अनेक वाद हे त्याच्या ऑफिसवर म्हणजेच कर्वे नगर भागातल्या त्याच्या कार्यालयामध्ये सोडवले जायचे असं सुद्धा मयुरीने माध्यमांशी बोलताना म्हटलंय. आता हा कोण आहे nilesh chavan? तर nilesh chavan हा खरं तर गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे. त्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत. आता nilesh chavanच्या वैयक्तिक आयुष्यावर एक नजर टाकूयात. तीन जून दोन हजार अठरा साली nilesh chavanचं लग्न झालं. जानेवारी दोन हजार एकोणीस मध्ये nilesh chavanच्या पत्नीला त्यांच्या बेडरूम मधील सिलिंग फॅनला काहीतरी संशयास्पद अडकवल्याचा संशय आला. तिने निलेशला याबद्दल विचारणा केली असता त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र पुढच्याच महिन्यात फेब्रुवारीमध्ये निलेशच्या पत्नीला पुन्हा घरातील एअर कंडिशनला देखील काहीतरी संशयास्पद अडकवल्याचा संशय आला. त्यावेळीही तिने निलेशला त्याबद्दल विचारलं, पण तेव्हाही त्याने काहीच स्पष्ट न सांगता पुन्हा उडवाउडवीची उत्तरं दिली. अखेर एक दिवस निलेशच्या बायकोने त्याचा लॅपटॉप ओपन केला. त्यामध्ये त्याच्या शरीर संबंधाचे व्हिडिओ स्पाय कॅमेऱ्याच्या साहाय्याने रेकॉर्ड केल्याचं तिला आढळून आलं.
आता निलेश हा त्याच्या बायकोला बेडरूम मधील लाईट सुरू ठेवून शरीर संबंध ठेवण्यास भाग पाडत होता. तसेच त्याच्या लॅपटॉपमध्ये त्याच्या पत्नीला निलेशचे आणखी काही मुलींसोबतचे आक्षेपार्ह अवस्थेतील व्हिडिओ देखील आढळून आले. निलेशच्या पत्नीने याबाबत जाब विचारला असता त्यानं घरातील चाकूने तिला धमकावलं आणि तिचा गळा दाबला. एवढंच नाही तर त्याने बळजबरीने तिच्यासोबत शरीर संबंधही ठेवले. एवढं सगळं झाल्यावर निलेशच्या पत्नीने निलेशच्या आई वडिलांना आणि कुटुंबातील इतरांना याची माहिती देखील दिली. पण तिला मदत करायचं दूरच राहिलं, सासरच्या लोकांकडून तिचा छळ सुरू करण्यात आला. त्यानंतर पुढचे अनेक महिने निलेश तिच्या पत्नीचा छळ करतच राहिला. अखेर निलेशच्या पत्नीने घर सोडण्याचा निर्णय घेतला. तिने दिलेल्या तक्रारीवरून निलेश आणि त्याच्या नातेवाईकांवर चौदा जून दोन हजार बावीस साली गुन्हा दाखल झाला. त्याचा अटकपूर्व जामीन अर्ज पुणे सत्र न्यायालयाने फेटाळला, पण त्यानंतरही वारजे पोलिसांनी त्याला अटक केली नाही. अखेर मुंबई उच्च न्यायालयाने त्याला अटकपूर्व जामीन दिला. आता निलेश चव्हाणचा बांधकाम व्यवसाय तसेच पोकलेन मशीनचा देखील तो व्यवसाय व्यवसायामध्ये तो हगवण्यांचा भागीदारही आहे. आता या निलेश चव्हाणकडे वैष्णवीचे बाळ ठेवल्यानंतर काही दिवसांनी राजेंद्र हगवण्यांचे मावस भाऊ असलेल्या पवळ्यांकडे ते देण्यात आलं आणि त्यांच्याचकडून ते कसपटे यांच्याकडे सुपूर्त करण्यात आलं. मात्र या सगळ्यांमध्ये nilesh chavan हा सुरुवातीपासून सक्रिय असल्याचं म्हटलं जातंय. आता इतकंच नाही तर वैष्णवीची जाव असलेल्या मयुरीने सासरच्यांनी केलेल्या छळाच्या विरोधामध्ये पोलिसांकडे जी तक्रार दिली होती त्यामध्ये निलेश चव्हाणचं नाव असल्याचं स्पष्ट झालंय. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं? या हगवण्यांच्या घरामध्ये असलेल्या कौटुंबिक वादामध्ये निलेश चव्हाणही अडकणार का? आणि इतक्या कौटुंबिक वादामध्ये शिरण्याचा त्याचा काय रोल होता, हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.